नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा आणि रोज अभ्यास देखील करा, कारण आपल्याला अभ्यास करावाच लागणार आहे. आणि तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल की नाही, म्हणून आपण काय करणार आहोत, रोज अभ्यास करणार आहोत. मुलांनो, इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक सांगा पाहू आणि उपघटक चव ओळखा हा घटक आपण आज अभ्यासणार आहोत. बघा, मी तुम्हाला टेबलवर तुम्हाला खूप साऱ्या वस्तू दिसतायत, दिसताय की नाही? मी तुम्हाला प्रत्येक वस्तू दाखवणार आहे आणि त्या वस्तूचं नाव तुम्ही ओळखायचं आणि त्या वस्तूमध्ये काय असेल हे मला सांगायचं आहे. बघा, माझ्या हातात काय रे हे? काय दिसतो तुम्हाला हा? अरे वा, छान. याला म्हणतात बॉक्स. बॉक्सचा वापर कशासाठी करतात सांगा बरं? छान. आपण कुणाला जर बर्थडेचं गिफ्ट द्यायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा आपण या बॉक्सचा वापर करतो. मला सांगा, बॉक्समध्ये काय काय असेल? घरातल्या वस्तू आपण भरून ठेवतो, बर्थडे गिफ्ट देण्यासाठी वापर करतो आणि खूप साऱ्या गोष्टीसाठी आपण बॉक्सचा वापर करतो. आता याच्यात काय असेल बरं? अरे वा, मला गिफ्ट द्यायचं आहे आणि मी ते गिफ्ट ह्या बॉक्समध्ये आणलेलं आहे. बघा, आता माझ्या हातात काय आहे? अरे वा, डबा आहे की नाही? तुम्ही रोज याच्यामध्ये काय आणता बरं? सांगा बरं, याच्यात काय असेल? वाव, याच्यामध्ये खाऊ असतो. त्याच्यानंतर आपण शाळेमध्ये टिफिन आणतो की नाही जेवायला, पोळी भाजी किंवा मम्मी घरामध्ये काय वस्तू असेल की नाही आपल्या घरातला, किराण्याच्या वस्तू असतील, शेंगदाणे असतील, फुटाणे असतील, म्हणजे मम्मी ह्या डब्याचा वापर सगळ्या पदार्थ आणि सगळे वस्तू ठेवण्यासाठी करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खाऊचा डबा तर सगळ्यांना माहिती असतो आणि आपण डब्याचा वापर सगळे पदार्थ, सगळ्या वस्तू ठेवण्यासाठी, खाऊसाठी, त्याच्यानंतर रोज आपण शाळेत येताना पोळी भाजी खिचडी भात टिफिन आणतो की नाही, आणि त्यासाठी सुद्धा ह्या डब्याचा काय करतात, वापर करतात. आता काय रे माझ्या हातामध्ये?
काय रे ही पिशवी आहे की नाही? पर्स आहे, पिशवी आहे. बघा बरं हिच्यामध्ये काय काय असतं सांगा बरं मला. अरे वा, याच्यामध्ये सगळं मेकअपचं सामान ठेवता. त्याच्यानंतर आपण बाजारात गेल्यानंतर वेगवेगळ्या वस्तू खरेदी करतो, भाजीपाला, छान छान गिफ्ट खरेदी करतो आणि ते सुद्धा आणण्यासाठी आपण काय करतो, पिशवीचा वापर करतो. जेव्हा तुमची आई, तुमची आजी, तुमचे बाबा बाजारात जातात तेव्हा अशी पिशवी घेऊन जाता की नाही, आणि त्या पिशवीमध्ये सोबत आणलेल्या सगळ्या वस्तू आपण ठेवत असतो. आता मी तुम्हाला पुढची वस्तू दाखवणार आहे. बघा, हे काय आहे रे? कोणी ओळखलं बरं? काय हे? अरे वा, हे आहे दप्तर. आणि ह्या दप्तरामध्ये काय काय असतं सांगा बरं मला. कोण कोण सांगेल? छान. दप्तरामध्ये पुस्तक असतात, वह्या असतात, पाटी असते, पेन्सिल असते, पॅड असतो, पेन असतो, टिफिन असतो आणि पाण्याची बॉटल देखील असते. आणि ह्या सगळ्या वस्तू ठेवण्यासाठी आपण काय करतो, दप्तराचा वापर करतो. बघा, माझं दप्तर असं आहे. बऱ्याच मुलांचे दप्तर उभे आहेत आणि बाकीच्या मुलांचे दप्तर कसे असतात, आडवे असतात, म्हणजे चौकोन आणि आयताकृती असतात. आणि त्याच्यात सुद्धा सगळ्या शाळेच्या वस्तू आपण ठेवत असतो. म्हणजे तुम्हाला रोज ज्यावेळेस टीचर शिकवतात त्यावेळेस तुम्हाला वही लागते, पेन लागतो, पाटी लागते, पेन्सिल लागते आणि या सगळ्या वस्तू ठेवण्यासाठी कशाचा वापर करता रे? दप्तरचा वापर करता. म्हणजे तुम्हाला बॉक्समध्ये काय असतं ते ओळखता आलं, पिशवीमध्ये काय असतं ते ओळखता आलं, दप्तरमध्ये काय असतं ते ओळखता आलं आणि टिफिनमध्ये काय असतं ते देखील ओळखता आलं. आता आपण असंच वेगवेगळ्या पदार्थांच्या, जे पदार्थ डब्यामध्ये ठेवले जातात, पिशवीमध्ये ठेवले जातात, बॉक्समध्ये देखील आपण समजा एखादी वस्तू दुसऱ्या गावाला द्यायची तर आपण ते बॉक्समध्ये पॅकिंग करतो आणि पाठवत असतो. आणि ह्या सगळ्या ज्या ज्या वस्तू आपण इकडे तिकडे पाठवतो किंवा ज्या ज्या वस्तू आपण रोज बघतो त्या साऱ्या वस्तूंची आपण आज काय पाहणार आहोत, चव पाहणार आहोत. आणि मी तुम्हाला अजून काही पदार्थ दाखवणार आहे आणि त्या पदार्थांची तुम्हाला काय ओळखायचे आहे, अरे वा, चव ओळखायची आहे. चला तर मग पटपट पटपट मी तुम्हाला एक एक पदार्थ दाखवणार आहे. बघा मुलांनो, काय रे हे? सांगा बरं काय आहे माझ्या हातात? कोणाला लागतो ओळखीचा?
अरे वा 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 वा, हे आहे मीठ. काय आहे हे? मीठ आहे. मला सांगा, प्रत्येकाच्या किचन मध्ये मीठ असतं आणि हे मीठ आपण एखाद्या बरणीत भरलेलं असतं किंवा एखाद्या डब्यात देखील भरलेलं असतं. मग मी मगाशी तुम्हाला डबा दाखवले की नाही, मग डब्यात मीठ सुद्धा ठेवता येतं. आणि हे आहे मीठ. मी आधी तुम्हाला वस्तू दाखवणार आहे आणि त्या प्रत्येक पदार्थाची तुम्ही मला काय सांगायचे आहे, चव सांगायची आहे. मी तुम्हाला प्रत्येक पदार्थ आणि वस्तू देखील दाखवलेल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला पुढचा जो पदार्थ आहे तो दाखवणार आहे. बघायचा की नाही? बघा काय रे हे माझ्या हातावर काय दिसतंय बरं तुम्हाला? अरे वा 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 वा, हे आहे गूळ. छोटीशी गुळाची भेली आहे की नाही? बघा मी तुम्हाला दाखवते बरं का. बघा छोटी छोटी छोटीशी अशी गुळाची ही भेली आहे. आपण ती प्लास्टिक मधून बाहेर काढलेली आहे. आणि हा गूळ ठेवण्यासाठी सुद्धा आपण डब्याचा काय करतो, वापर करतो. आता मी तुम्हाला पुढचा पदार्थ दाखवणार आहे. बघा बरं का, हे काय आहेत रे? काय माझ्या हातामध्ये? कारले. कारले आहेत की नाही? बघा मी तुम्हाला दाखवते, हे दोन दोन कारले आहेत. आणि हे कारले याच्या पण काय करतो, छान मम्मी भाजी करते की नाही कारल्याची, आजी पण करते, मम्मी पण करते, मी पण करते बरं का. मला सुद्धा कारलं खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का? हो, आवडायलाच पाहिजे. आता मी तुम्हाला पुन्हा वेगळा पदार्थ दाखवते. बघा माझ्या हातात काय दिसतंय तुम्हाला? मी तुम्हाला असं दाखवते बरं का. हे बघ रे, काय रे ही? वा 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 वा, या छोट्या छोट्या चिंचा आहेत. बघा चिंचा आहे, दिसता की नाही ह्या चिंचा? आवडता का रे चिंचा? हो, तोंडाला पाणी सुटलं की नाही? माझ्या पण सुटलं. आणि ह्या आहेत चिंचा. बघा आता मी तुम्हाला हे काय आहेत? Wow, Cadbury chocolate. आणि हे चॉकलेट जसे तुम्हाला आवडतात की नाही तसे मला पण आवडतात. आणि मी तुम्हाला हे सगळे चॉकलेट, हे सगळे सगळे पदार्थ खायला देणार आहे बरं का. पण तुम्हाला ह्या सगळ्यांची चव ओळखायची आहे. आणि जो जास्त उत्तर देईल, ज्याला पटकन चव ओळखता येईल, त्याला मी सगळे पदार्थ देणार आहे खायला. चला पुढचे बघा, हे काय आहे? डाळिंब आहे. ही आहे पपई. हे आहेत संत्री आणि मोसंबी. हे आहेत द्राक्ष. बघा हे हिरवे आणि हे काळे द्राक्ष आहेत. दोन दोन कलरचे द्राक्ष आहेत की नाही?
त्याच्यानंतर हे आहेत छान छान तपकिरी रंगाचे चिक्कू आहेत. बघा हा हिरवागार, वा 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 वा, पोपटाला आवडतो की नाही? हा काय आहे? पेरू आहे. बघा हे आहे सीताफळ. त्याच्यानंतर या काय आहेत रे? आलं की नाही? सगळे फळे पाहून प्रत्येकाला असं वाटते की हे फळं खाऊन टाकावे आणि देणार आहे मी तुम्हाला, पण तुम्हाला ह्या प्रत्येक पदार्थाची चव ओळखायची आहे आणि मगच मी तुम्हाला देणार आहे. हे आहे केळी, या केळी आहेत. आणि त्याच्यानंतर लालबुंद काय आहे रे? सफरचंद आहे. आणि बघा ही आहेत बोरं. बघा दिसतात का बोरं? बघा मोठी बोरं आहेत ही आणि छोटी छोटी सुद्धा बोरं असतात. तुमच्या झा म्हणजे तुमच्या शेतात, तुमच्या अंगणात किंवा तुमच्या शाळेत देखील बोरांचं झाड असेल. सांगा बरं कोणाकोणाच्या घराजवळ, कोणाच्या शेतात, कोणाच्या शाळेत बोरांचं झाड आहे? वाव, तोडले का बोरं कधी? खाल्ले का बोरं? मग आता मला तुम्ही प्रत्येकाची काय सांगणार आहे? चव सांगणार आहात. बघा माझ्या हातात बोरं हे कसे असतात सांगा याची चव. वाव, हे गोड आहेत आणि जे छोटं बोर असतं ते कसं असतं? आंबट असतं. त्याच्यानंतर मला सांगा बघा सफरचंद ह्याची चव कशी आहे? गोड आहे. पेरू, पेरूची चव कशी आहे? अरे वा, पेरू सुद्धा गोडच असतो. त्याच्यानंतर पपईची चव कोण सांगेल? छान, पपई सुद्धा कशी असते? गोड असते. आणि केळी कशा असतात? केळी सुद्धा गोडच असतात. बघा आता आता द्राक्ष मला सांगायचं बरं का, बघू आता याचं उत्तर कोण बरोबर देणार आहे. द्राक्ष कसे असतात? अरे वा, जेव्हा द्राक्ष कच्चे असतात तेव्हा ते कसे असतात? आंबट असतात. आणि जेव्हा द्राक्ष पिकतात की नाही तेव्हा ती खूप गोड लागतात. म्हणजे द्राक्ष, कच्ची द्राक्ष ही आंबट असतात आणि पिकलेली द्राक्ष ही गोड असतात. त्याच्यानंतर बघा ही जी सगळी फळं दिसताय की नाही माझ्या हातामध्ये आता, ही सगळी फळं कशी असतात? गोड असतात. म्हणजे बरीचशी फळं ही पिकल्यावर गोड लागतात. आता तुम्ही मला याची चव सांगायची. बघू बघू कोण सांगणार ह्याची चव. सांग बरं तू बाळा. शाबास, कारलं कसं असतं? कडू असतं. कसं असतं कारलं? कडू असतं. आणि मी तुम्हाला अजून खूप सारे कडू पदार्थ पण विचारणार आहे. काय काय कडू लागतं ते देखील तुम्ही मला सांगायचं आहे. त्याच्यानंतरचा पदार्थ आहे चॉकलेट. चॉकलेट कशी असते? वाव, गोड असते की नाही? आता बघा, मी मगाशी तुम्हाला काय दाखवलंय रे? चिंचा दाखवलंय की नाही? आता मला सांगा चिंच कशी असते? वाव, चिंच सुद्धा जी चिंच पिकलेली असते, आता जी माझ्या हातात आहे की नाही, ही पिकलेली चिंच आहे, म्हणजे ही खाताना कशी लागते? थोडीशी आंबट आणि थोडीशी गोड लागते. पण जी कच्ची हिरव्या रंगाची चिंच असते की नाही, ती पूर्णपणे कशी असते? आंबट असते. त्याच्यानंतर आवळा, आवळा देखील आपण बघितलेला आहे आणि आवळ्याची चव मला कोण सांगेल बरं? अगदी बरोबर, असा असतो बरं का आवळा. आणि त्या आवळ्याची चव कशी असते? तुरट असते. त्याच्यानंतर बघा हा काय आहे? गूळ. मगाशी तुम्हाला काढून पण दाखवलं होतं बाहेर मी. मग गूळ कसा असतो? हो, अगदी बरोबर, गूळ देखील गोड असतो, साखर सुद्धा गोड असते. त्याच्यानंतर माझ्याजवळ आहे मीठ. आता तुम्हाला मिठाची चव ओळखायची आहे. कोण ओळखेल बरं? वाव, सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांचेच हातवर झालेले. मीठ कसं असतं? खारट असतं. बघा, ह्या सगळ्या पदार्थांच्या आपण चवी ओळखलेल्या आहेत आणि तुम्ही सगळं लक्षात ठेवायचंय, कोणते कोणते पदार्थ गोड असतात, कोणते आंबट असतात, कोणते खारट असतात, त्याच्यानंतर कोणते तुरट असतात, कोणते कडू असतात. आणि ह्या सगळ्या पदार्थांच्या चवी तुम्ही काय करणार आहात? लक्षात ठेवणार आहोत. आणि बघा, आता ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवल्या आहेत, पण मी तुम्हाला काही छोटे छोटे प्रश्न विचारणार आहेत आणि त्या प्रश्नांसाठी आपण जाऊया पीपीटी कडे. बघा, घटक आहे सांगा पाहू आणि उपघटक चित्र बघ आणि चव सांग. बघा मुलांनो, सांगा पाहू काय असेल बरे यात. आपण बघितलं की नाही डब्यात काय होतं, पिशवीत काय होतं. बघा, सांगा पाहू काय काय असेल बरे याच्यात. बघा, मी तुम्हाला पहिले बॉक्स दाखवला. या बॉक्समध्ये बघा, हे गिफ्ट बॉक्स आहे. याच्यामध्ये काय असतं रे? गिफ्ट असतं. समजा एखाद्याचा वाढदिवस असला तर आपण हे बॉक्स घेऊन जातो आणि त्याला छान असं छान पॅक करतो की नाही. त्याच्यानंतरचं आहे म्हणजे याच्यात असते ती भेटवस्तू असते आणि त्यालाच इंग्रजीमध्ये देखील काय म्हणतात? गिफ्ट असं म्हणतात. बघा, पुढची जी वस्तू आहे मी तुम्हाला मगाशी दाखवला, डबा आहे की नाही. डब्यामध्ये काय असतो रे? अरे वा, खाऊ असतो. आणि खूप सारं आपण काय काय डब्यात ठेवत असतो. पुढचं चित्र आहे, काय आहे? पिशवी आहे. मी मगाशी दाखवली की नाही. पिशवीमध्ये आपण भाजीपाला आणतो किंवा आपण जे जे बाजारातून खरेदी करतो ते सगळं आपण या पिशवीत ठेवत असतो. त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला दप्तर दाखवलं होतं, दाखवलं होतं की नाही. हे दप्तर आडवं आहे आणि काही दप्तर हे उभे देखील असतात. आणि दप्तराचा वापर आपण आपल्या शाळेमधल्या ज्या वस्तू आपल्याला नेहमी लागतात की नाही, पाटी असेल, पेन्सिल असेल, वही असेल, पुस्तक असेल, हे सगळं ठेवण्यासाठी आपण काय करतो? दप्तराचा वापर करतो. बघा, म्हणजे पुस्तकं, अनेक वस्तू. आता बघा बॉक्समध्ये काय आहे? भेटवस्तू आहेत. डब्यामध्ये काय आहे? खाऊ आहे. पिशवीमध्ये काय आहे? भाजीपाला आहे. आणि दप्तरामध्ये आहे पुस्तकं, वह्या, पेन्सिल, खोडरबर, कंपोस्ट पेटी, खूप साऱ्या वस्तू तुम्ही कुठे ठेवत असतात? दप्तरात ठेवत असतात. बघा प्रश्न आहे चित्र बघ आणि चव सांग. काय दिसतंय तुम्हाला हे? अरे वा, याची चव आहे गोड, कारण ही बर्फी आहे आणि ही कशी असते? गोड असते. केक देखील असा असतो. पुढचा पदार्थ आहे, वाव, मग अशी पाहिलं की नाही आपण, काय रे? आंबा. आता मला याचं नाव सांगायचंय. कसली बरणी आहे रे? छान, ही मिठाची बरणी आहे की नाही? मी मगाशी तुम्हाला मीठ दाखवलं. आणि मीठ हे कसं असतं? खारट असतं. आंबा गोड असतो, परंतु हा आंबा कसा आहे? कच्चा आहे आणि म्हणून तो कसा आहे? आंबट आहे. गूळ आहे गोड, मीठ आहे खारट. ही कैरी, कारण ही पिकलेली नाहीये. पिकलेला आंबा हा पिवळा असतो आणि तो गोड असतो. हा कच्चा आहे म्हणून कसा आहे? आंबट आहे. बघा हे काय रे? वाव, हे कारले आहेत. आणि कारलं कसं असतं रे? कसं असतं कारलं? अगदी बरोबर, कारलं हे खूप कडू लागतं. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. खालील चित्रातील पदार्थांची चव सांगा. सांगा बरं मला हे चित्र कसलं आहे? अरे वा, कोरफड आहे. आणि कोरफड देखील कारल्यासारखी कशी असते? कडू असते. आपण आता पुढचं चित्र. वाव, काय रे लाल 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 मिरच्या आहेत. आणि मिरची कशी असते? तिखट असते. कशी असते? तिखट असते. मग ती हिरवी असेल तरी तिखट असते आणि लाल असेल तरी सुद्धा ती तिखटच असते. बघा आवळे, मी तुम्हाला मगाशी दाखवलं की नाही, आवळा हा कसा असतो? तुरट असतो. आणि पुढचा जो पदार्थ आहे तो आहे, बघा काय आहे रे वाटीमध्ये? लोणचं आहे. आणि ते कसं असतं? आंबट असतं. कैरीपासून आपण लोणचं बनवतो. मम्मीने बनवलं की नाही लोणचं? आणि ते लोणचं कसं असतं? आंबट असतं. बघा पुढे काय आहे रे हे? अगदी बरोबर, हे आहेत गुलाबजाम. आणि ते कसे आहेत? गोड आहेत. चला आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. बघा इथे तुम्हाला ह्या सगळ्या पदार्थांच्या चवी कळलेल्या आहेत. बघा हा जो पहिला पदार्थ आहे कोरफड, ही जर तुम्ही जिभेवर ठेवली तर ती कशी खूप कडू लागते. नंतरचा पदार्थ आहे आवळे, हे कसे असतात? तुरट असतात. नंतर लोणचं हे आंबट असतं. त्याच्यानंतर मिरची तिखट असते आणि गुलाबजाम गोड असतात. चला आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. आज आपण कोणकोणत्या चवी शिकलो? बघा बरं का, कारल्याची चव कशी असते?
कडू. गोड चव कोणकोणत्या पदार्थांची असते? बघा, साखर, लाडू, गुलाबजाम, बासुंदी, पेढे हे सगळे कसे असतात? गोड पदार्थ असतात. औषधाची चव कशी असते? अगदी बरोबर, कारल्यासारखी औषध देखील कडू असतं. ज्यावेळेस आपण आजारी पडतो त्यावेळेस आपण औषध घेतो आणि ते औषध घेताना आपण रडतो की नाही, नाटकं करतो, कारण ते कसं असतं? कडू असतं म्हणून. आणि मीठ हे कसं असतं? खारट असतं. तुम्ही मीठ खाऊन बघा बरं का आणि मला उद्या त्याची चव सांगा. आणि तुरटी कशी असते? तुरट असते. तुरटी बघितली का तुम्ही? आणि तुरटी देखील तुरट असते. कारलं कडू असतं. गोड पदार्थ सगळे कसे असतात? ते गोडच असतात. मग ते फळं असतील, लाडू असेल, साखर असेल, गुलाबजाम असेल, हे सगळे पदार्थ फळं गोड असतात. काही फळं आंबट देखील असतात. औषध कडू असतं आणि मीठ खारट असतं. तुरटी तुरट असते. त्याच्यानंतरचा जो स्वाध्याय आहे तो आपण जोड्यांचा पाहणार आहोत. बघा, काही पदार्थ तुम्हाला इथं दिसत आहेत. बघा, इथे लिंबाचं पान आहे, त्याच्यानंतर बोरं आहेत, एका डिशमध्ये लाडू आहेत, मिरच्या आहेत आणि काय आहे? लिंबू आहे. आपण यांच्या काय करणार आहोत? जोड्या जुळवणार आहोत. बघा, पहिला अक्षर, पहिला जो शब्द आहे आंबट, गोड, कडू आणि तिखट. आता मला तुम्ही पहिल्यांदा यातल्या कडू जे वस्तू आहेत त्या कोणत्या आहेत बघा. अरे वा, कडू लिंबाचा पाडा पाला आणि हे जे दिसतायत की नाही तुरट तुरट कडू कडू हे फळं, ते सुद्धा काही वेळेस कडू लागतात बरं का, कच्चे जेव्हा असतात की नाही बोरं. त्याच्यानंतर बघा, गोड पदार्थ आहे लाडू. मिरची कशी असते? तिखट. आणि लिंबू कसा असतो? आंबट असतो. चिंचेसारखा लिंबू सुद्धा आंबट असतो. बघा, आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. बघा, आपण आता योग्य पर्यायाला काय करणार आहोत? गोल करणार आहोत. पहिला जो प्रश्न आहे तो आहे मीठ कसे असते. बघा, पहिला पर्याय आहे तिखट, आंबट, खारट आणि कडू. सांगा बरं, मीठ कसं असतं? अगदी बरोबर, कसं असतं रे? खारट असतं. आपण त्या खारटला काय केलेलं आहे? गोल केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे औषध कसे असते किंवा औषधाची चव कशी असते? तुरट, गोड, कडू आणि आंबट. कोण सांगणार आहे? वाव, सगळ्यांचेच हात वर आहे. सांगा मग. अगदी बरोबर, औषध हे कारल्यासारखं कडू असतं. पुढचा जो प्रश्न आहे चिंच कशी असते? मी तुम्हाला मगाशी सांगितलं, दोन प्रकारच्या असतात, हिरव्या चिंचा आणि पिकलेल्या चिंचा. मग आता सांगा मला चिंच कशी असते? शक्यतोवर चिंच ही कशी असते? आंबटच असते. ती पिकली असेल तरी थोडीशी गोड आणि थोडीशी आंबट असते. बघा, पुढचा प्रश्न आहे बर्फी कशी असते? बर्फी, लाडू, पेढे, बासुंदी कशी असते रे? तिखट असते की गोड असते की खारट असते की कडू असते? वाव, गोड असते. सगळ्यांना गोड पदार्थ जास्त आवडतात. मला पण आवडतं बरं का गोड पदार्थ जास्त. आता पुढचा जो पाचवा प्रश्न आहे तो मिरची कशी असते? आपण मगाशी जोड्या लावलेल्या होत्या, मिरच्या लाल रंगाच्या होत्या आणि मिरची लाल असेल किंवा हिरवी असेल. मग मला सांगा मिरची कशी असते? तिखट असते की गोड असते की कडू असते की आंबट असते? वाव, मिरची कशी असते? तिखट असते. आणि म्हणून आपण काय केलेलं, तिखटला गोल केलेला आहे. शेवटचा प्रश्न आहे, आवळा कसा असतो? आता मला सांगा, आंबट असतो, तुरट असतो, तिखट असतो की गोड असतो? अगदी बरोबर, आवळा हा तुरट असतो. बघा मुलांनो, सगळे प्रश्न तुम्ही बघितलेले आहेत, सगळ्या प्रश्नांची उत्तरे देखील मी तुम्हाला सांगितलेली आहेत. आता तुम्ही हे सगळे प्रश्न तुमच्या वहीवर लिहिणार आहात आणि त्याचा अभ्यास करणार आहात. मुलांनो, काय शिकलो रे आज आपण? पदार्थांच्या चवी शिकलो. मी तुम्हाला खूप सारे पदार्थ दाखवले, दाखवले की नाही? आणि त्या प्रत्येक पदार्थाची चव देखील तुम्ही ओळखलेली आहे. आणि हे सगळे पदार्थ तुम्ही तुमच्या घरी पण एकदा खाऊन बघा आणि त्याची चव तुम्ही घरी सगळ्यांना सांगायची आहे. बघा, आपण आज जे शिकलो ते सगळं तुम्ही घरी अभ्यास करायचा आहे. जे प्रश्न मी तुम्हाला दिलेले स्वाध्यायाचे ते सगळे प्रश्न सोडवायचे आहे. आणि आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या पाठात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.